नमस्कार मित्रांनो, आज 6 डिसेंबर डॉक्टर babasaheb ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन. आजचा हा दिवस लाखो अनुयायांसाठी प्रेरणेचं, आदरेचं आणि कृतज्ञतेचं एक प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण संविधानाचे निर्माते म्हणून ओळखतोच, पण त्यांच्या आयुष्यातले असे अनेक प्रसंग आहेत जे आपल्या कोणालाच माहिती नाहीत. डॉक्टर babasaheb ambedkar हे फक्त भारतातच नव्हे तर जगातील काही मोजक्या विद्वानांपैकी एक होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात PhD केली आणि नंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून DSc मिळवली. म्हणजेच काय, तर एका वेळी 3 डॉक्टरेट पदवीसाठी अभ्यास करणारे डॉक्टर babasaheb ambedkar हे एकमेव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवन प्रवासामध्ये इतकी पुस्तकं वाचली की त्यांचं खाजगी संग्रहालय हे भारतातील सगळ्यात मोठं खाजगी संग्रहालय होतं. त्यांच्याकडे जवळपास 50 पुस्तकांचा संग्रह होता. इतकंच नाही तर खुद्द बाबासाहेबांनी 64 विषयांवर पुस्तकं लिहिली आहेत, ज्यामध्ये अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राजकारण, धर्म, स्त्री शिक्षण यावर भर होता. बाबासाहेबांनी नेहमी स्वतःच्या जीवनातून धडे घेतले. ते नेहमी एक गोष्ट सांगायचे, एक मुलगा शाळेत कधीही पाणी प्यायला जायचं नाही, कारण त्याच्या जातीमुळे त्या विहिरीजवळ जाण्याची त्याला परवानगी नव्हती. ही बाब जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाली त्यावेळी त्यांनी पहिल्या सार्वजनिक चळवळीमध्ये महाडच्या चवदार तळ्यातील पाण्यासाठी सत्याग्रह केला. हा सत्याग्रह फक्त पाण्यासाठी नव्हता तर समानतेसाठी पहिला टप्पा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू जाती धर्मातील जातव्यवस्थेचा तीव्र विरोध केला. 1935 मध्ये त्यांनी म्हटलं होतं, मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि यासाठीच 1956 मध्ये त्यांनी लाखो बौद्ध अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला आणि यानंतर भारतामध्ये एका धर्मांतराच्या मोठ्या इतिहासाला सुरुवात झाली. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याचा शेवटचा अध्याय होता. यातून आपल्या सगळ्यांनाच खूप काही शिकायला मिळालं. त्यांनी आपल्या शेवटच्या काळात बौद्ध धर्मग्रंथाचा अभ्यास केला आणि बुद्ध आणि त्याचा धम्म हे महान पुस्तक लिहून पूर्ण केलं. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी आपल्याला कायमचा निरोप दिला. ते नेहमी म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज त्यांच्या या विचारांनी आपल्याला समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचा मार्ग दाखवला. त्यामुळे त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या विचारांना, त्यांच्या तत्वांना आपण आत्मसात करूयात आणि त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन करूयात.